आम्ही आता चाललोय माडभुवन या गावामध्ये. तर ही आमची फॅमिली सुद्धा आहे माझ्या पाठी आणि आम्ही आता चाललोय माडभुवन गावामध्ये. तर इथं नाही आहे, त्या होडीमधून आम्ही आलोय.
गोगल दे.
आम्ही चाललोय. हे बबलू नको सांगू. तर आम्ही आता चाललोय, तर पुढचा स्टॉप तुम्हाला दाखवन.
गोगल दे.
तर अजून आम्ही चढलो पण नाही. तर हे बघा, सुंदर लोग इसी में मजाक कर रहे.
फोटो निकाल जाय साला. अरे त्या
जाम इकडं तर जाम पाऊस पडलाय असं वाटतं.
यो गोगल. यो गोगल, हे डोले आम्ही असे घातले काय हिरो.
हा. अरे चाल का?
ते बघा.
ते बघा.
ते सुसुनाथ
सुचुंदर लोग इसी में मजाक कर रहे. आता पाऊस पडलाय, मला वाटतं हल्दीला जावं का मुठ्याला जावं, हेच माझा प्रश्न पडलाय. नाही मला का गप नाही. ही माझ्या पाठी एक मुलगी सुद्धा आली. अरे कुठे चाललंय? अशी फालतूगिरी करतात ना, तेव्हा याला मी कुठं नेत नाही. अरे नालाय का. चलो माडभुवन गावामध्ये. एवढी फॅमिली आहे. फायनली आम्ही आता रस्त्याला चालू लागलोय.
तर सो गाईज, आम्ही आलो आज माडभवनला हल्दीला. चलो.
हॅलो.
चल, हाय गाईज, आम्ही चाललो.
तेव्हा मी याला कुठं नेत नाही रे. तर आता आम्ही चालू लागलोय. पाणी पडलाय असं वाटतं मला. हल्दीला नको, मुठ्याला जावं असं वाटतंय मला. जाम दमलो यार. येऊन नाही गाडी. इथं रेल्वे पटरी सुद्धा आहे. कुठं जाते ती मला माहित नाही. मी फर्स्ट टाइम इकडे आलोय.
आम्ही भूल गया. हा इकडं माघार तू काय.
मैं मजाक कर रहे का भैया? फोटो ले रहे. ये देखो.
चलो.
एवढी फॅमिली आहे.
आम्ही चाललो इकडं.
इकडं.
किती नाही आज.
डॉन म्हणता डॉन.
अरे काय वाटतं?
ये मजाक कर रहे यार साले. अरे भाई, एकटाच जातो मी आता, एकटाच. तर आम्ही आता पहिल्याच टप्प्यावर चढत आहे. तर हे पहा, जाम दमल्यात,
आणि नाव ए नाव तुला काय?
जाम लोल झाल्यात रे. हे पहा आई, इसी में मजाक कर रहे.
हे जर की तू आता राहशील फोटो काढू.
हो ना, माझं फोटो याच्यात काढ.
फोटो काय, इकडे जाम जमलो पहिल्या टप्प्यावर अजून.
इलो गाईज, इलो ए इलो रे इलो.
हा बघा सुचुंदर लग, याला कशाला आणला मी बोलतो. अरे मला काय.
हाय गाइस,
हाँ गाय आली.
ये देखो सुचुंदर लोग.
इसमें मजा करते हैं देखो.
हम माथेरा जा रहा हूँ.
अरे माथेरानचा बिचारा.
बहुत लंबा लंबा जा रहा हूँ. इतना इतना लंबा, इतना लंबा.